आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रम पाहत आहे. प्रत्येक पार्टी तुम्ही कार्यक्रम पाहू शकता. देवाच्या नावाचा गौरव असू दे. आता आली आपण पाहत आहे देवाचं वचन काय आहे. मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आणि मार्गामध्ये चालवणार पण. काल मी पाहिलं देवाने कसं लाल समुद्रात दोन भाग केलं. आज आणखी गोष्ट पाहणार आहे. आता हे सगळं काना गानांच्या सीमेमध्ये पोचले तर योर्दानच्या नदी त्याच्या प्रवाहावर मोठं मोठं प्रवाह येत आहे. नदीला कोण पार करू शकत नाही, एवढं मोठं पाणी आहे. पण योशुआ म्हणतो आता काय होणार माहीत आहे का? योशुआ तीन दहामध्ये त्यांनी म्हटलं, जिवंत देव तुमच्यामध्ये आहे आणि तो तुमच्यापुढे सर्व शत्रूला हाकलून लावणार. याच्या चिन्ह म्हणून देवबाप्पा आज तुमच्यासमोर योर्दान नदीला दोन पार करणार आहे. आणि याजक लोक देवाच्या वाचाचा संदूक घेऊन त्या पाण्यामध्ये पाय ठेवताच पाणी एकदम थांबून राहील असं म्हटलं. लोकांना नवल वाटलं, असं कसं? मोसा तर हात पुढे केला आणि देवाने वारा पाठवला, त्यामुळं लाल समुद्र दोन भाग झाला. पण आता योर्दान नदी पाय ठेवतो कसं कसं जाणार बाबा? पण त्याच्या त्यांच्या खांद्यावर देवाच्या साक्षी संदूक आहे, त्याच्यामध्ये देवाचं सामर्थ्य आहे, देवाच्या प्रसन्नता आहे. तसं ते घेऊन याजक पाण्यामध्ये पाय ठेवलं, इतक्यात पाणी एकदम थांबलं आणि नदीचं पाणी इकडे तिकडे धावायला लागला आणि पाणी बाज बाजूला झाला आणि मध्ये एकदम त्यांना एकदम मा मस्त वाट तयार झालेली आहे. आणि लोकं बघतात, अरे बापा एकदम सुकं जमीन, पाणी होतं तिकडे. आणि ते आरामाने त्यांनी सर्व नदी पार केलं. नदी पार करून त्या गेलं. मग देवाने म्हटलं त्या नदीच्या मध्ये तुम्ही बारा दगड उभा करा, भिंत उभा करा, कारण उद्या कोणाला माहीत पडायला पाहिजे की या ठिकाणी देवाने स समुद्राला उगा दोन भाग केलं, योर्दान नदीला दोन भाग केलं आणि मार्ग बनवलं. प्रभू देवबापा आत्मा जिवंत परमेश्वर तुमच्यामध्ये आहे. जसे इस्रायल लोकांमध्ये जिवंत देव होता आणि त्याने कसं मार्ग त्यांच्यासाठी तयार केला, तुमच्यासाठी मार्ग तयार करणार. आज मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. पवित्र देवबापा, धन्यवाद प्रभू, इस्रायल लोकांसाठी तो योर्दान नदीमध्ये पाण्याला दोन भाग करून मार्ग बनवला, तसे यांच्या समोर प्रभू कुठलाही मार्ग बंद असू दे किंवा धार बंद असू दे, ते येशूच्या नावाने सर्व द्वार उघडू दे प्रभू आणि सर्व मार्ग मोकळं होऊ दे प्रभू. तो म्हटलं ना, मी तुमच्या पुढे जाणार आणि सर्व काय सरळ करणार, सरळ कर प्रभू. आणि विशेष रूपाने परीक्षा विद्यार्थ्यांसाठी प्रार्थना करतो, त्यांना पण सगळं परीक्षा त्यांना सोपं जाऊ दे प्रभू आणि चांगला मार्क मिळू दे. येशूच्या नावाने मागे तो मला ऐक प्रभू राजा, आमेन आमेन. God bless you. उद्या सकाळी आपण पुन्हा.